पुण्यात नक्की हे काय चाललेलं आहे असा प्रश्न सर्वांना पडेल. गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसून येत आहे. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुण्यातील चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीवरून हा प्रकार खराडी भागात घडला आहे. आरोपींनी गाडी पार्क करण्याच्या कारणावरून फिर्यादीच्या चारचाकी नेक्सॉन गाडीच्या समोरील व साईडच्या काचा लाकडी दांडक्याने फोडल्या. या गाडीच्या पुढील सीटवर पेट्रोल टाकून गाडी पेटवून दिली. त्याचवेळी फिर्यादींची भाडेकरू असणाऱ्या वर्षा दयाराम गायकवाड या घरातून बाहेर आले असता त्यांच्या अंगावर देखील पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी मध्ये आला तर तुम्हाला सोडणार नाही असे आरोपी धीरज सपाटे फरार झाला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. पुण्याच्या आज पार्किंगच्या वादातून महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. कधी काळी शांतताप्रिय असणाऱ्या या शहरात आज गुंडगिरीने थैमान घातलेले आहे. पोलीस प्रशासनाचा धाकसुद्धा राहिलेला नाही. यावर एकच उपाय तो म्हणजे कायदे कानून हे कडक केले पाहिजेत, अशा सुद्धा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.